बालाजी देडगाव येथे राजा वीरभद्र बिरोबा यात्रेची मोठ्या उत्साहात सांगता. नमस्कार, मी करिश्मा आणि आपण पाहत आहात Aamhi Newaskar news channel. Nevasa तालुक्यातील बालाजी देडगाव येथील राजा वीरभद्र बिरोबा देवस्थान यांच्या यात्रेचे आयोजन मोठ्या उत्साहात पार पडले. यावेळी आदल्या दिवशी गंगेचे पाणी कावडीने आणून बिरोबा देवस्थानला स्नान घालून विधिवत पूजा करण्यात आली. सायंकाळी कबीरपंथी भजनाचे आयोजन करण्यात आले होते. परिसरातील भजनी मंडळांनी सहभाग नोंदवला होता व यात्रेच्या दिवशी सकाळपासून जिल्हाभरातून भक्तगण दर्शनासाठी आले होते. हे देवस्थान जागृत देवस्थान म्हणून आख्यायिका असल्याने भाविक मोठ्या संख्येने दर्शनासाठी आले होते. यावेळी आमदार शंकरराव गडाख यांच्या निधीतून देवस्थानसाठी सभामंडप दिल्याने त्या सभामंडपाचे लोकार्पण सोहळा माजी सभापती सुनीताताई गडाख यांच्या हस्ते पार पडले व त्यांच्या हस्ते विधिवत पूजा करण्यात आली. यावेळेस ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. दुपारी धनगर समाजाच्या वतीने पारंपरिक गजेढोल, गजनृत्य व डफाचे आयोजन करण्यात आले होते व अनेक धार्मिक कार्यक्रमही यावेळेस पार पडले. यात्रेच्या दिवशी सकाळपासून तर सायंकाळीपर्यंत महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. हा यात्रा उत्सव यशस्वीरित्या पार पडण्यासाठी बनसोडे, नजन व पंडित या परिवाराने विशेष परिश्रम घेत अनमोल सहकार्य केले. आम्ही नेवासकरसाठी प्रतिनिधी युनुस पठाण, बालाजी देडगाव. यावेळी ज्येष्ठ नेते लक्ष्मणराव बनसोड यांनी मुलाखत दिली, ती पाहूयात.
आज या ठिकाणी राजा वीरभद्र अर्थात बिरोबा या देवाची यात्रा संपन्न होते. या निमित्तानं त्या ठिकाणी अन्नदान, नृत्य, गजेढोल, डफावरचं वाद्य आणि हे सारं त्या ठिकाणी सालाबादप्रमाणे होत होतं. चालू वर्षीच दरवर्षी आपण हे घरोघर व्हायचं जसं ते जसं पद्धतीने ह्या बनसोडे परिवार आहे. तर आज ते ह्यावेळेस चालू वर्षी का इथं केलं आणि एकत्र काय केलं, मग ते सारा परिवार एकत्र करून आपण या ठिकाणी मागच्या वर्षी याच्या भूमिपूजन केलं मंदिराचं आणि मंदिराचं भूमिपूजन केल्यानंतर 6-7 महिन्यामध्ये मंदिर उभं केलं. त्याच्यामध्ये साऱ्याच बनसोडे परिवाराने सहभाग घेऊन ती वर्गणी ती बनसोडे परिवारामधूनच झाली. आणखीन काही पंडित असतील, नजन असतील यांनी सुद्धा त्या ठिकाणी हे याच्यामध्ये योगदान दिलेलं आहे. त्यांनी साऱ्यांनीच हातभार लावला आहे आणि त्याच्यामुळे छोटंच परंतु आकर्षक असं मंदिर या ठिकाणी कुकणा रस्त्याला झाल्यामुळे हे मंदिर तसं जुनंच, देवही तसा जुनाच, परंतु त्याच्याकडे पण लक्ष होतं. त्याची एक थोडीशी आपण अवहेलनाच झालेली होती, म्हणजे नवीन पिढीमध्ये हे काही नव्हतं, परंतु ते त्यांच्या कशी जागृती झाली आणि सारच मधून आपण त्याच्यामधून हे मंदिर उभं केलं. मंदिर उभं केल्यानंतर या ठिकाणी मग आता पुढे ऑटोमॅटिक सभा मंडप, पण मंदिराचं काम पूर्ण होऊन कलर होत नाही. तेच चुकून आपले नेवासा तालुक्याचे नामदार शंकरराव गडाख यांच्या ते निदर्शनाला आलं आणि त्यांनी ते आमची परवानगी न घेता आम्हाला तो सभा मंडप टाकून दिला आणि मग त्या मंदिराला साजेस असा छोटासा सभा मंडपही झाला. आज सकाळी सुनीताताई त्या ठिकाणी या ठिकाणी येऊनही गेल्या, त्याचं लोकार्पणही केलं आणि त्याच्यामुळे एक चांगल्या पद्धतीची यात्रा या ठिकाणी आपण संपन्न झालेली आहे. सारे लोकही जेवून चांगली, अजून जेवणावर चालू आहे आणि मग त्या पद्धतीने हा तसा जुनाच देव, परंतु आणि जुनी आख्यायिका अशी आहे का हे आमचे का हे देव पावतो, इथं आलं काही बोललं ते केलं, त्याच्यामुळे अशी आख्यायिका आहे आणि त्याच्यामुळे श्रद्धेने हे सारं साध्य होतं, हेही तितकंच खरं आहे. आणि परंतु त्यांचे ते पुनरुन हे झालंय, जीवन झालंय, मंदिरही बदललं गेलं, मंदिरही मोठं नवीन पिढीला साजेसं असं झालंय, रस्त्याच्या कडेला आहे आणि फार सुंदर झालं, आकर्षक. या ठिकाणी आल्यानंतर आता सभा मंडप झाल्यानंतर बसायलाही सोय झाली आणि इतकं सुंदर होतं आणि मनाला प्रसन्न असं वाटतंय. त्याच्यामुळे येणारे सारेच भाविक या ठिकाणी आवर्जून येतात, दर्शन करून निघून जातात, म्हणजे असं काही नाही. आणि त्याच्यामुळे अशा पद्धतीने आपण एक पहिल्यांदाच हा उपक्रम राबवलाय का तो एकत्रित पद्धतीने केला. साऱ्या बनसोडे परिवाराचं जे काही दरवर्षी या आषाढ महिन्यामध्ये करीत असायचे, परंतु ते वैयक्तिक असं घरगुती करायचे आणि मग घरगुती मग ते आपले जेवण व्हायचे, परंतु आता हे सामुदायिक केलं, त्याच्यामुळे बहुतांशी भरपूर लोक पाहुणे रावळे गावातीलही मंडळी सारी या ठिकाणी आली आणि साऱ्यांनी सहभाग घेतला, याबद्दल त्यांचेही आभार.